चला लवकर या योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात सुरू केल्या होत्या मग आपला दवाखाना असेल किंवा मग पिंक ई रिक्षा असेल विमा भाऊ योजना असेल त्याला निधीची तर्फू या अर्थसंकल्पात दिसत नाहीये तुम्ही नेमका काय अभ्यास केला नाही या योजनांच महत्व संपलं आणि एकनाथ शिंदेचंही महत्व कमी झाल्याचं लक्षण एकूण त्या योजनांच्यावर लक्ष घातल्यानंतर लक्षात येईल म्हणजे मी तर असं म्हणेन की लाडकी बहीण योजना ही मुळात एकनाथ शिंदेजींचीच कल्पना होती त्यांना वाटलं मी मुख्यमंत्री मला करतील त्यामुळे त्यांनी पायावर दोंडा मारून घेतला असं माझं मत आहे तर राज्याच्या तिजोरीला भार पाडलाय आणि बहिणींच्या लाडक्या बहिणी त्याच्यामध्ये बहिणींना दिलं त्याचा आनंद पण त्यांनी आणलेली योजनेचा फायदा त्यांना काय झाला आहे कळत आहे मुख्यत्वे ज्या सरकारमध्ये आपण सहभागी आहोत त्यामध्ये कुठेही असा मतभेद होता कामा नाही किंवा दिसता कामा नाही परंतु दुर्दैवानं एकनाथजी शिंदे साहेबांनी आणलेल्या योजनांना बंदच करायचं ठरवलं आहे कात्री नाही त्या योजना बंदच होती आता मला सांगा की आनंदाचा शिदा कुठे दिसतोय संपला आनंदाचा शिदा कारण निवडणूक संपली आनंद झाला आनंदाचा शिता संपला आता गरीब माणूस कुठे आहे त्याला खरं म्हणजे नऊ वर्षाला गुढीपाडव्याला होळीला सगळ्या सणाला देत होते आणि आपली होळी साजरी करून घेत होते कंत्राटदार आणि सरकारचे मंत्री पण आता तो पण गायब झालेला आहे याचा अर्थ असा आहे की गरीबांच्या योजनांना कात्री लावून ज्या काही सामान्य माणसासाठी गोरगरीबांसाठी योजना होत्या त्या बंद करण्याचा निर्णय सरकारचा झाला असावा आणि एकनाथ शिंदेना सांगितलं असावं की आता तुम्ही आणलेल्या योजना पुढे चालवू शकत नाही कारण हे सरकार ओडीवर चाललेलं सरकार आहे ओडी म्हणजे वर ड्रॉपवर घ्यायचा आणि काम मागवायचं अशा प्रकारची आत्ताची स्थिती आहे हे काल पण बोललो आम्ही यांची नियत यांची यात खूप अंतर आहे सत्तेसाठी लोकांना मूर्ख बनवण हा यांना बरोबर जमते आहे शेतकऱ्यांना त्याच पद्धतीनं बळी घेण्याचं काम बळी देण्याचं काम त्यांनी केलं आज शेतकरी संकटात आहे सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी होते म्हणून पैसे भरले नाहीत बँकेत परत केले नाहीत आणि त्यामुळं आज शेतकरी संकटात असताना अपेक्षा होत्या की शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल पण दुर्दैवानं शेतकरी मतासाठी आहे आणि कंत्राटदार मत मिळवल्यानंतर कंत्राटदार यांच्या लेखी आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे नाही ते तर धानाचे तुकारे सहा महिन्यापासून मिळाले नाही मागच्या वर्षी मक्याचा मका खरेदी केलाय ते आठ महिने पैसे दिले नाही म्हणे सोयाबीनचे चे अद्यापही पैशाचा पत्ता नाही खरेदी केली पण आजही साठ टक्के लोकांना सोयाबीनचे पैसे मिळाले धान मागच्या वेळेस धान खरेदीचे पैसे मिळाले नाही म्हणजे पैसे नाही खरेदी सुरू आहे शेतकरी त्यांच्या दारात फिरतो आहे सरकारच्या स्वतःच्या पैशासाठी स्वतः सरकारकडे भीक मागायची पाळी शेतकऱ्यावर या सरकारने आणली आहे सर पुणे पुण्यासारख्या शहरामध्ये लाईट जाते आणि तेही स्वारगेट हा मध्यभागी असलेले स्थानक आहे जिथे अलीकडे घटलेल्या घटना पाहता तिकडे सरकारनं तातडीनं पॉवर बॅकअप दिला पाहिजे जनरेटरचं बॅकअप दिलं पाहिजे सोलरचं लावलं पाहिजे पण पुण्यात लाईट जातेच जाते कशी हा खरा प्रश्न आहे पुन्हा काही पाप घडवण्यासाठी ती लाईट गेली का पाप घडवण्यासाठी पाप घडण्यासाठी लाईट गेली का कोणीतरी षडयंत्र आहे का याचा या संदर्भात चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे बीळ आता बीड म्हणजे सापांचा बीळ असतो ना तसा तो राजकारण्यांचा सापाचा बीड झालेला बिळाला शुद्धीकरण करायसाठी खरं म्हणजे आजपर्यंत सापाला दूध पाजलं आता सापाच्या ठेचण्याची सापा पाळी त्या बीड जिल्ह्यात आलेली आहे जे कोणी राजकारणी रुपी साप असतील त्या जिल्ह्यात त्यांना एकदा जे काय आता पुढे येत आहेत विषय ज्या पद्धतीनं खरं म्हणजे आतापर्यंत धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याची आवश्यकता होती आहे हे सर्व शोधला सिनियर चौकशी केली आता मुख्यमंत्र्यांनी चौकशी बंद करू लागली तरी आम्ही म्हणतात पुरावे आले कि आमच्याकडे माहिती आली आमच्याकडे सगळं चौकशी मध्ये आढळले अरे चौकशी बंद आहे काय आढळणार हे सगळे जे काही राजकारण चाललंय बीड जिल्ह्यात आता तर मला भीती आहे की त्या ठिकाणी जो वाद निर्माण झालेला आहे मराठा वर्सेस ओबीसी किंवा बंजारी आज शाळामधून त्या मुलांना मराठा समाजाची शाळा असेल तर इतर समाजाची मुलं काढली जात आहेत आणि ओबीसी समाजाची शाळा असेल तर मराठा समाजाची मुलं काढली आहे हे कशाच होतं काय सरकार काय झोपलाय काय एवढा जर एखाद्या जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा बिघडला असेल सामाजिक दृष्ट्या संवेदनशील तो जिल्हा झाला असेल तर सरकारने लक्ष घातलं पाहिजे की नाही पण ते लक्ष न घालता उद्या त्या बीड जिल्ह्यामध्ये निरपराध लोकांचे शेकडो लोकांचे बडी पडतील बळी जातील त्याला जबाबदार कोण असणार म्हणून सरकारनं लक्ष घातलं पाहिजे आणि ते जे काही गुन्हेगारी आहे बीडची कोणी असू देत ते ठेचून काढण्याची ताकद सरकारने दाखवली पाहिजे पण काही अहवाल सहा माहिती आहे मला मी ऐकलं आहे हे वेळ मारून नेणार सरकार आहे टाइमपास लोकांना गृही धरून लोकांना कळत नाही अशा प्रकारचा आविर्भाव ते सरकार वागताय आहे म्हणजे सात दिवसात करू ऑडिट करू तिथल्या त्रुट्या दूर करू सात दिवसामध्ये निर्णय घेऊ याचे सात दिवस म्हणजे मला वाटतं की सत्तेचे पाच वर्ष असावे त्या गोष्टीचा पण व्हिडिओ समोर आला पोलिसांच्या बायको छेड काढली म्हणून मारण केली असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे हरिण कधी मारलं नाही असं पण म्हणत चौकशी झाली पाहिजे आरोप प्रत्यारोपाच्या चौकशी झाली पाहिजेत भोसले म्हणतो ते खरं आहे का चौकशी करणारे कोण पोलिसांनी भेडच्या पोलिसावर विश्वास न ठेवता या सगळ्या घटनामध्ये बाहेरचे पोलीस पाठवा निपक्षपाती चौकशी करा जो जो दोषी असेल त्याला चौकात आणून फटके मारा आणि तो पुन्हा चालू शकला नाही पाहिजेत आपल्या पायानं अशा प्रकारची नालायक लोकांना सजा द्या संदीप क्षीरसागर यांचा देखील ऑडिओ क्लिप व्हायरल होते वा एका तहसीलदाराने त्यांनी धमकी दिल्याचं पाहायला मिळते तुम्ही तहसीलदार म्हणून निवडणूक झाली पण मला येऊन भेटला नाही तुम्हाला पाहतो असा विषय त्यामध्ये आहे का आता मी ते ऐकलं नाही पण असं बोलणं किंवा वागणं चुकीचं आहे राजकारणामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीने प्रशासनाबरोबर काम करत असताना एक प्रशासनाची दोन चाका आम्ही समजतो पण असं जर काही केलं असेल तर हे त्या बेळ जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या अंगामध्ये दादागिरीचा असा त्याचा अर्थ होतो सर कल्याण मध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदे वर्सेच नाईक असं एक वाद त्यांना भेटलेला आहे गणेश नाईकांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की जय गावं गाव मुंबईत घ्यावी असं पत्र होता म्हणजे निर्णय जो घेतला होता खासदारांनी घेतला होता त्याला कुठेतरी विरोध केलेला आहे ती गावं नवी मुंबई महापालिकेत नको कारण त्यामुळे महापालिकेत गोजा पडला असं पत्र ते शीतयुद्ध सुरूच आहे दोन पक्षातला शीतयुद्ध सुरू आहे दोन पक्षातील एकमेकांच्या वरची कुरघेळी सुरू आहे दोन पक्ष भविष्यात आपसात लढताना सुद्धा तुम्हाला दिसतील आणि म्हणूनच गणेश नाईक सारखा सिनियर नेता त्या ठिकाणी मैदानात उतरवून शिंदेच्या संघटनेची गोची करायचं मिळेल ती संधी त्याचा त्यांना अडचणीत आणायचा हा मला वाटतं हे काम ठाणे जिल्ह्यामध्ये आता सुरू झालंय त्या त्याचा शेवट काय होईल हे येणाऱ्या काही दिवसात कळेल पण मला शेवट जो दिसतो तो मात्र अं दोघांमध्ये निर्माण झालेली दरी कधी न बुजणारी न मिटणारी दरी असा त्याचा शेवट होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे धन्यवाद